सुप्रभात विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनो. दैनिक लोकमतने महाराष्ट्रातल्या इयत्ता दुसरी ते आठवीच्या सर्व शाळातील विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेच्या दररोज प्रसिद्ध होणाऱ्या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर सांगणारा मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. या स्पर्धेच्या नवनवीन अपडेटसाठी, माहितीसाठी व प्रत्येक प्रश्नाच्या उत्तरासाठी तुम्ही आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा. तुमच्या मनामधले शंका किंवा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. विद्यार्थी मित्रांनो, लोकमत माझे गुरु माझा आदर्श या स्पर्धेत आज आपण कुपन क्रमांक वीसचं अचूक उत्तर अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी सर्व स्पर्धकांनी एक महत्त्वाची सूचना लक्षात घ्या. आज एक ते वीस कृप क्रमांकाची कुपन कापून त्यांची उत्तरे नोंदवून आणि चिकटवून तक्त्यामध्ये लावून त्याचा व्हिडिओ प्रसारित केला जाणार आहे. त्याचा तुम्ही नक्की उपयोग करून घ्या. कुपन क्रमांक वीस. कुपन क्रमांक वीस, पंडित शिवकुमार शर्मा बालपणी कशात रमत असत? कुपन क्रमांक वीस, पंडित शिवकुमार शर्मा बालपणी कशामध्ये रमत असत? आणि या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तबला. पर्याय क्रमांक तीन तबला याच्या समोर असलेल्या चौकटीमध्ये बरोबरची खूण करून विद्यार्थ्यांनी आपलं उत्तर नोंदवायचं आहे. उत्तर नोंदवल्यानंतर कुपन काळजीपूर्वक कापून सांभाळून ठेवा किंवा सुरक्षित आपल्या तक्त्यामध्ये चिकटवा. या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी अजूनही तुम्हाला संधी आहे, कारण शंभरपैकी फक्त ऐंशी कुपन तुम्हाला चिकटवायचे आहेत. सर्वांना स्पर्धेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.